अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम ठोकल्यानंतर आता मराठवाड्यात काँग्रेसला आणखी एक खिंडार पडणार आहे. काँग्रेसचे निष्ठावंत अशी ओळख असलेले माजी मंत्री आणि काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष बसवराज पाटील यांनी पक्षाचा राजीनामा दिला आहे. ते येत्या 2 दिवसामध्ये भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे लातूरमध्ये काँग्रेस पक्ष खिळखिळा होणार आहे. आगामी निवडणुकीच्या दृष्टीने हा काँग्रेस पक्षासाठी मोठा धक्का मानला जात आहे. कोण आहेत बसवराज पाटील? बसवराज पाटील हे लिंगायत समाजाचे नेते आहेत. ते मूळचे उस्मानाबाद तालुक्यातील उमरग्याच्या मुरुमचे रहिवासी आहेत. राजकीय वर्तुळात बसवराज पाटील हे माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचे मानसपुत्र म्हणून ओळखले जातात. ते काँग्रेसचे निष्ठावंत असून औसा मतदारसंघातून विधानसभेवर निवडून गेले होते. 2009 आणि 2014 अशा दोन निवडणुकांमध्ये ते औसा इथून विजयी झाले होते.